नमस्कार मंडळी, मी कोकणी पराग. आज आलो मित्राच्या गावी, पालखीला आलो होतो आम्ही. तर इकडे फोटोशूट चालू आहे बघा मित्राचं. फोटो विटो काढतो, ट्रायपॉड विटॉ आणलेला आहे सगळा. व्हिडिओ बनवणार आहे आज. खाली बघा मस्तपैकी नदी आहे, तिथेच जातो आहे मी. ते चला मग जाऊया नदीवर. आलो कुठला व्हिडिओ बनवतो त्याचा त्याला माहीत. काय व्हिडिओ बनवतो, सेल्फी वेल्फी घेतोय. बाबा थांब, आम्हाला पण थांब. हाय बघ म्हणून गाडी येईल तशीच उडवील त्याला. मला ठेवली आणि दोघं सेल्फी काढतात आहे बघा. चला काय असतील ना पोर, दोघंच सेल्फी काढतात. पोच बघा एक एक काय हे बाबा, ट्रायपॉडला पण खाली झोप.
अरे खतरनाक व्हिडिओ गेली.
तर काय नदीवर पोचलो आहे.
जाऊ आपण.
हा मित्राला झटका बसला.
चला
हा मला काय पण बनवतो एक ब्लॉगर.
अरे काही काजू बिया लागलेलं आहे तुम्ही
काजू बिया पण घुसला नाही तर काजूचा एक झाड नाही दिसत, काजू बिया दाखवतो यांना तुम्हाला.
काय वरती जायला लागलं ह्या बघा, बघा तुम्ही
हे पाणी भरला मगाचपेक्षा.
आणि त्या पाणी तुम्ही पाहू शकता.
काय मगाशी पाणी कमी होता आणि आता वाढलाय.
हे बघा त्या पाणी भरतंय, तुम्हाला दाखवतो.
खाली मैदान पण मोठा आहे, क्रिकेट खेळायला एक नंबर जागा आहे. तुम्हाला दाखवतो आता.
माझा आवाज चांगला नाही तरी पण बोलतोय फक्त.
माईक आणायला पाहिजे होता रे रुपया.
डिलीट करणार आहे मी. मग तुम्ही ते
हा बघा पुरा मस्त एकदम खुला मैदान आहे.
वाकडात जातो.
हा बघा केवढा मोठा मैदान आहे. क्रिकेटसाठी एक नंबरच, एकच नंबर क्रिकेटसाठी. हा बघा पुरा मैदान बघा तुम्ही. हा बघा केवढा मोठा मैदान आहे बघा, तिकडपर्यंत मैदान आहे. बघा तिकडे जात आहे पाणी बघा तुम्ही, पोहण्यासाठी एक नंबर. पण इथं माहित नाही आम्हाला कुठं पोहतात.
बघा एवढं पाणी भरलंय. पुढे जाऊ नको.
एक नंबर. चला उड्या मारा रे,
म्हणजे आम्ही आलो होतो तेव्हा जरा कमी होतं, आता खूपच भरलंय.
एकदम फुल.
तुम्हाला पण इकडे फिरायला यायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट.
काय आता इकडचा सीन पाहिला, आता तिकडे जाऊया. चला.
आपण तिकडे जाऊ.
हॅलो गायज, आम्ही परत वरती गेलो चप्पल द्यायला, कारण दोघांनी पण कोणच्या पण चप्पल घालून आलं. ह्यान कोणच्या घातला आणि ह्याला माहीत नाही, ह्यान कोणच्या घातला आणि ह्याला माहीत नाही. आता झोल करून टाकली ना पोरांनी. परत वरती परत खाली आहे. Let's go guys, आम्ही फाट्यावर आलो आहे. हा बघा फाटा आणि फाट्यावरची लोक. व्हिडिओ चालू आहे.
स्माईल.
स्माईल करतोय बघा कसे. काय रे मामा, गावाचं नाव काय रे?
गावी भाग
आकाश, गावाचं नाव काय?
कर्जुवे.
हा, गावात कुठं कुठे फिरला?
मी अख्ख्या गावातल्या वाडीत फिरलो.
हा.
त्यामध्ये खूप वाड्या आहेत, त्यामधले मी दुर्गावली वाडीमध्ये आलो आहे.
साल्याला कुठली वाडी पण नाही माहीत, काय नाही माहीत. कोण रे?
दुर्गावली वाडी, तले करीम, श्री प्रसन्न.
काय काल प्लॅन अपुरा राहिला, मग आज सकाळ सकाळच आली आहे आम्ही पोहायला. ते सकाळचा सीन बघा तुम्ही. काय सोपं पडलो असतो आता. हात थरथरतोय, थंडी पण लागते. सकाळचा सीन ना बघूया आपण. हो, काल पाणी भरला होता, आज बघा खाली आहे. हा
आता पाण्याचा काय तो अंदाज काढून नंतर पोहूया.
बघा पोरं प्यावतात आहे.
लई कमी एवढा तर आपण पोहू शकतो.
मला लई कमी आहे पाणी.
लई कमी
ही तर कालचीच पोरगी बघा. मग तो कुठं आहे तुझा मामास?
पोरं लय मजा करतात.
ये खजूर पाणी जाते, खजूर पाणी असते. आता मुरल, थांब मुरल, थांब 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 थांब, मूर्ती मूर्ती थांब.
कुठं आहे?
पलल पलल ते आता कुठे समोर टाकणार.
पकडलं ना तुम्ही कुर्ली.
Of the internet where we laugh, cry about all our problems. It's called
हे असं काय माहीत नाही. बघूया किती काढतो.
घे तिकडनं मागणं घे ना. हम्म. त्यांना ती सवय आहे ना तिकडे जायला. माणसं घे ना तेव्हा गावते ना. शिरव्याचं सांबार नाही करणार ना, काय आहे?
हे बघ.
चांगला आहे.
गावली.
ना, खराब आहे तो.
म्हणजे
अरे मारे परवडल्या.
खराब आहे.
बारकी आहे.
खराब आहे. कशाला करून
तुला काय माहिती आहे काय तेंगे सारे काय. अरे इकडं थंड पाणी आहे.
हा.
पोरं पेवतात आहे. नाही मेला, एवढा नाही आहे. एवढंच पाणी. जाऊ जाऊ, इथं खड्डा आहे. हे बघा सगळे काय ते, हे काय ते म्हटलं ना काकी,
शेप्या.
शिप्या काय ते शोधतात आहे सगळे.
काय बोलला मला ना. शिवले का?
शिवले शिवले शोधतात आहे सगळे. इकडे स्वतः सगळीकडे शिवले शोधतात आहे सगळे. ही इकडे मुलं पेवतात आहे.
शिरवई, शिरवई.
शिरवई. अरे एकटा एक नाव सांगा.
शिलवई.
शिलवई काय.
ते रुमाल ना मला.
केला मोबाईल दे तू.
मोबाईल तुझ्याकडे जा.
ना हाय जावा बाहेर. मी आता बाहेर नाही तर गेलं बाहेर. मी इथंच काट्यावर चाललो. काय करता का?
आज एवढा जोर लोड येतो रे जास्ती.
जोर कुठे माहिती, इथं पडला ना जोर. हे मजबूत आहेत.
नाही.
हे मजबूत पाहिजे.
बघ काय करशील आता तू.
पूर्ण लोड.
लोडच घेत नाही हा.
गाईस, तर आता आम्ही निघालो घरी. खूप मजा केलेली आहे आम्ही. मी काय पोहलो नाही, तर दोघेच पोहले आणि बाकीच्यांनी ते काय शोधलं आणि आता आम्ही घरी निघालो. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तुम्ही सांगा. चला बाय.